जगभरात जवळपास आठशे कोटी लोक आहेत. यापैकी काही असे लोक असतात की त्यांच्याकडे नैसर्गिकरित्या वरदान मिळालेल्या काही कला असतात, पण त्याच कलेला अधिक उजाळा देण्यासाठी ती लोक नेहमी स्वतःची धडपड करत असतात. त्यापैकी एक कला आहे ती म्हणजे आहे चित्रकारिता, किंवा आपण त्याला चित्रकला म्हणू शकतो. आणि चित्रकला म्हटलं की आपल्याला जगभरातील काही निवडक चित्रकार लक्षात येतात, ज्यांनी आपल्या चित्रकलेने संपूर्ण जगभरात आपल्या नावाचा झेंडा रोवला आहे. त्यापैकी एक आहेत leonardo da vinci. चौदाशे ते पंधराशेच्या काळात leonardo da vinci यांनी फक्त चित्रकारच नव्हे तर इंजिनियर, वैज्ञानिक, शिल्पकार सोबतच ते संशोधकही होते. leonardo da vinci यांनी काढलेल्या मोनालिसा व the last सपर या दोन पेंटिंग्स पूर्ण जगभरात सुप्रसिद्ध आहेत आणि इतिहासात त्या अजरामर आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये leonardo da vinci यांनी काढलेल्या मोनालिसा या पेंटिंगबद्दल बोलणार आहोत. काही वैज्ञानिकांच्या मते ही पेंटिंग एक रहस्यमयी पेंटिंग आहे, तर काहींच्या मते ही पेंटिंग म्हणजे एक जादुई सफर आहे. चला तर मग मोनालिसाच्या पेंटिंगच्या काही महत्त्वाचे आणि रहस्यमयी गोष्टी जाणून घेऊया. leonardo da vinci यांनी काढलेली एक सुप्रसिद्ध चित्रकृती आहे मोनालिसा. असे मानले जाते की मोनालिसा ही एका इटालियन स्त्रीची प्रतिमा आहे आणि तिचं नाव आहे लिसा गेरार्दिनी. ही त्यांची पेंटिंग आहे जी फ्लॉरेन्समधील एका व्यापाऱ्याची पत्नी होती. जर आपण विचार केला तर मोनालिसा पेंटिंगची किंमत अंदाजे किती असेल, पण मोनालिसा पेंटिंगची किंमत काढणं हे अशक्य बाब आहे. परंतु तिचा विमा हा एकोणीसशे बासष्ट साली शंभर दशलक्ष डॉलर इतका होता. आज ती त्याहून कितीतरी जास्त किमतीची मानली जाते. मोनालिसाची नजर अशी आहे की ती तुम्हाला कुठूनही पाहत असल्यासारखे वाटते. हा फॉलो you effect या लिओनार्डोच्या अप्रतिम कौशल्याचा एक पुरावा आहे. काही संशोधकांच्या मते की तिच्या डोळ्यांमध्ये सूक्ष्म संकेत किंवा अक्षरे लपून बसलेली आहेत. काही तज्ज्ञांच्या मते पेंटिंगचा बारकाईने अभ्यास केला असता त्यांना मोनालिसाच्या डोळ्यांमध्ये एल आणि व्ही ही अक्षरे तसेच काही चिन्हे देखील आढळून आलेली आहेत. हे एल व्ही लिओनार्डोचे संकेत असू शकतात असे मानले जाते, परंतु अजून देखील याचा अर्थ स्पष्ट झालेला नाही. काही संशोधकांच्या मते ही पेंटिंग पूर्ण झालेली नाही, म्हणजेच ही पेंटिंग अजूनही अपूर्ण आहे असे म्हटलं जातं. पाहायला गेलं तर तिच्या हातावर दागिन्यांचे किंवा अंगठ्यांचे कोणतेही चिन्ह दिसत नाही, जे त्या काळात सामान्य बाब होती. लिओनार्डोने ते जाणीवपूर्वक सोडले आहे की ती अपूर्णच आहे, हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा रहस्य आहे. मोनालिसाच्या चेहऱ्यावरील हास्य हे सर्वात मोठे रहस्य आहे. तिचे हास्य कधी आनंदी, कधी उदास तर कधी रहस्यमयी वाटते. हे हास्य पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनावर आणि प्रकाशावर अवलंबून बदलते असं म्हटलं जातं.
संशोधकांच्या मते हे लिओनार्डोच्या स्फुमातो तंत्रामुळे घडते, ज्यामुळे चेहरा अधिकच जिवंत आहे असं आपल्याला वाटतो. leonardo da vinci यांनी स्फुमातो हे तंत्र विकसित केले आणि ते आत्मसात आणि परिपूर्ण केले. तर स्फुमातो तंत्र नेमकं आहे तरी काय? स्फुमातो हे रंग आणि रेषा यांचे मिश्रण इतक्या सूक्ष्मतेने म्हणजेच बारकाईने करण्याचं जे तंत्र आहे ते असतं पहा स्फुमातो. की ही जी पेंटिंग आहे किंवा पेंटिंगमध्ये कठोर रेषा किंवा ज्या काही बॉर्डर आहेत यामुळे पेंटिंगला एक धूसर आणि नैसर्गिक स्वरूप मिळते आणि विशेष म्हणजे की याच्यामध्ये कसलेही बॉर्डर दिसत नाही. चित्रकार अनेक लेयर्समध्ये रंग लावतो जे खूपच पातळ आणि ट्रान्सपरंट म्हणजेच पारदर्शक असतात. हे थर एकमेकांवर मिसळले जातात, ज्यामुळे रंगांचे ट्रान्झिशन अगदी मऊ आणि नैसर्गिक दिसते. मोनालिसाच्या चेहऱ्यावर तिच्या त्वचेचा रंग, ओठांच्या कडा आणि डोळ्यांचा भाग यांच्यात स्पष्ट रेषा दिसत नाहीत. सर्व काही एकमेकांमध्ये मिसळलेलं आहे. यामध्ये मोनालिसाबद्दल सर्वात महत्त्वाचे एक रहस्य आहे की मोनालिसाला भुवया किंवा पापण्या नसल्याचे आपल्याला जाणवते. तर काही संशोधकांच्या मते त्या काळामध्ये स्त्रिया भुवया काढून टाकत असत, तर काहींच्या मते पेंटिंगच्या दीर्घकाळाच्या टिकावामुळे हे असे घडले असावे. एकोणीसशे अकरा साली विंचायो पेरोजिया नावाच्या एका इटालियन कर्मचाऱ्याने monalisa painting पॅरिसच्या लुव्र संग्रहालयातून चोरली होती. दोन वर्षानंतर ती इटलीमध्ये सापडली आणि पुन्हा लुव्रमध्ये आणली गेली. तर मित्रांनो, leonardo da vinci हे एक महान चित्रकार होते आणि त्यांना त्यांच्या रहस्यमयी पेंटिंग्समुळे अजूनच जास्त प्रसिद्धी मिळाली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जगाच्या अशाच रहस्यमयी बाबींचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.